आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सतरा वर्षाच्या युवकाला जंगलात नेऊन नग्न करून केली पट्ट्याने मारहाण. पुणे जिल्ह्यासह राज्यात अपहरण करून मारहाण केल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. यातच आता एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सतरा वर्षाच्या युवकाला महादेववाडी येथील जंगलात नेऊन नग्न करून कमरेच्या पट्ट्याने मारहाण करून हत्याराने शरीरावर ठिकठिकाणी ओरबडून जखमी केले. त्यानंतर त्याला हा प्रकार कोणाला सांगितला तर जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली आहे. याबाबत खडकी बाजार येथे राहणाऱ्या एका सतरा वर्षाच्या युवकाने खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी वैभव उर्फ पांडे आगलावे वय एकोणतीस, यश चांदणे वय बावीस यांच्यासह अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार खडकीतील महादेववाडी येथील जंगलात सोळा मार्च रोजी दुपारी दोन वाजता घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी युवक हा येरवड्यातील मित्राच्या वाढदिवसाला जाण्यासाठी H V S V S garden येथील बस स्टॉपवर उभा होता. त्याच्या ओळखीचे वैभव आगलावे येथे आला. त्याने चल आपण फिरून येऊ असे म्हणून फिर्यादीला मोटरसायकलवर बसवून महादेववाडी येथील जंगलामध्ये घेऊन गेले. तेथे अगोदरच त्याच्या परिचयातील आठ ते दहा मुले बसलेली होती. त्यांनी फिर्यादीला पाहून आता घावला, आता याला सोडायचे नाही असे म्हणू लागले. त्यांच्यातील काही जणांकडे धारदार शस्त्रे होती. त्या सर्वांनी फिर्यादीला मध्ये उभे केले. वैभव याने यश चांदणे याला व्हिडिओ कॉल लावला. त्यावेळी यश चांदणे सर्वांना सांगत होता की त्याचे कपडे काढा व त्याला नागडा करून फटके द्या असे सांगितले. तू अनिकेत ननवरे, निहाल गवळी यांच्यासोबत का फिरतोस? तुला मस्ती आली आहे का? कशाला येडेचाळे करतोस? आज दाखवतोच आम्ही कोण आहे असे म्हणून त्याने धारदार शस्त्राचा धाक दाखवून जबरदस्तीने नग्न केले. त्याच्या पाठीवर, पायावर धारदार शस्त्राने ओरखडले. तसेच वैभव व छोटा लोहार यांनी त्याच्याकडील हत्याराने मानेवर व शरीरावर ठिकठिकाणी ओरखडून जखमा केल्या. त्यांच्यातील एक जण त्यांचा व्हिडिओ बनवत होता. सर्वांनी मिळून कमरेच्या पठ्ठ्याने आळीपाळीने मारहाण केली. त्यावेळी सर्वजण मिळून म्हणाले की तुला आता समजले असेल की आम्ही कोण आहोत. तू आमच्या नादाला लागू नकोस, नाहीतर यापेक्षा वाईट परिणाम भोगावे लागतील असे बोलून पोलिसांकडे तक्रार दिल्यास तुला जीवानिशी खलास करणार अशी धमकी देऊन फिर्यादी युवकाला जखमी अवस्थेत तेथेच सोडून सर्वजण निघून गेले. त्यानंतर कोणालाही काही न सांगता घरी आले. दुसऱ्या दिवशी ते लंगडत चालताना पाहून त्याच्या आईने विचारणा केल्यावर त्यांनी आदल्या दिवशी घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले अधिक तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.